नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज मी सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ या गावी आलो आहे. आणि आज माझ्याबरोबर आज हे जे शेतकरी आहेत हे मूळ सांगलीचे आहेत, हे निवृत्त शिक्षक आहेत, प्रोफेसर आहेत. ते सांगलीहून कवठे महांकाळला येऊन जाऊन हा प्लॉट करतात. आज पाटील साहेब त्यांच्या शेतातील नैसर्गिक आणि पारंपरिक शेतीचा अनुभव आपल्याला सांगणार आहेत. आपण सर्वांनी अत्यंत लक्षपूर्वक हा त्यांचा अनुभव ऐकूया. हे उच्च शिक्षित आहेत, त्यांनी त्यांचा व्यवसाय सांभाळत ही शेती केलेली आहे आणि नैसर्गिक शेतीचं महत्त्व आज या उच्च शिक्षित शेतकऱ्याला माहिती आहे. आज रिटायरमेंटनंतर शांतपणे न बसता हा माणूस शेतामध्ये कष्ट करतोय, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांचा Mission Organic बरोबर नैसर्गिक आणि पारंपरिक शेती संदर्भातला अनुभव आज आपण ऐकूया. आज लकीली यांच्याकडे तोड आलेली आहे, ऊस तुटतोय, त्यामुळे ऊसाचे पेरं किती आहेत, वजन घेतलेलं आहे आत्ता ते किती भरलं, ह्या सगळ्याची सविस्तर चर्चा करूया. आणि महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या कष्टकरी लाडक्या शेतकऱ्यांना ही विनंती आहे की आज ह्या अनुभवी शेतकऱ्याचा अनुभव तुम्ही ऐका, त्यांच्यापासून प्रेरणा घ्या आणि तुम्ही सुद्धा नैसर्गिक शेती करण्याची प्रतिज्ञा करा. आपण चालू करूया. सर नमस्कार.
नमस्ते.
आज शेतकऱ्यांना तुम्ही तुमचं संपूर्ण नाव सांगा, तुमचं गाव कुठलं आणि तुमचा अनुभव सांगा.
मी प्राध्यापक TD Patil. माझं संपूर्ण नाव तानाजी ज्ञानोबा पाटील. कवठेमहांकाळचाच मी रहिवासी आहे आणि ह्या परिसराला पाटील वस्ती नरघोल भाग असं म्हणतात.
बर बर.
हां, मग मी सांगलीमध्ये असल्यामुळं तिथंच स्थायिक झालेलं आहे. आता गेल्या वर्षी काय झालं, मी नेटवर बघत असताना
Mission Organic.
Mission ऑर्गॅनिकचा एक व्हिडिओ बघितला.
बर बर.
मग त्यामध्ये मग हे खरंच आहे का म्हणून त्यासाठी मी पडताळणीसाठी काय केलं, मी स्वतः माझे पैसे घालून आमच्या पुतण्याचा गहू होता.
नाही नाही, पण मला एक सांगा पहिलं त्याच्या आधी की तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघितला तेव्हा तुम्हाला याच्यावर विश्वास बसला का की बिना खताचं होऊ शकतंय?
हां हां हां, तेच ते थोडं साशंक होतो मग मी.
<laughs> ते बघण्यासाठी साशंक होते सर,
हां, मग तो पहिल्यांदा प्रयोग तर केला पाहिजे.
केला पाहिजे, बरोबर.
मग त्यावेळेला काय झालं, त्या ऊसाला मी ट्रीटमेंट तर ते माझे नातू आहेत, म्हणजे पुतण्याची मुलं, तर त्यांनी मी त्यांना टाइम टेबल त्यांनी केलं, पण ते व्यवस्थित टाइम टेबल फॉलो केलं नाही.
बर, पाळलं नाही.
हां, मग त्याच्या शेजारी त्यांनी भाजीसाठी एक फ्लावर आणि कोबी, मिरची वगैरे थोडं थोडं घरात खायला लावलं होतं.
ओके. बर बर.
मग त्याच्यावर सुद्धा ते आम्ही फवारण्या केल्या.
बर.
पण एक अत्यंत महत्त्वाची बाब काय आहे, गव्हाला ट्रीटमेंट दिली तर एकसारखं गहू हां, मी बऱ्याच जणांना बघायला सांगितलं, पण शेतकरी अनुत्सुक आहेत, हां, त्यांना विश्वास बसत नाही.
हां. बर. आला. बर. अनुत्सुक आहे, बरोबर.
हां, आणि फ्लावर आणि कोबी सुद्धा बरं का, त्याच्यावर जरा थोडंसं आळ्या बळ्या येत होत्या, मग त्याच्यावर फवारणी मारली तर ते निकोप आलं.
आलेल्या होत्या. निकोप आलं व्यवस्थित.
ही वस्तुस्थिती आहे.
म्हणजे याचा अर्थ जेव्हा अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतल्या भाजीपाल्यावर, गव्हावर, तेव्हा तुम्हाला समाधानकारकरित्या रिझल्ट दिसला.
होय, दिसला दिसला. म्हणून मी काय केलं, हे माझं खोडवं, मग ते आता गेल्या वर्षी वाटेकरी होता, पण त्याच्या तांत्रिक अडचणीमुळे तो काही नको म्हणला.
ओके. हां. बर. नको म्हणाला.
मग म्हणताना मी ती ट्रीटमेंट ह्याला आणली.
या आणली.
हां, मग हे करत असताना बरं का, माझ्यासारखा बांधावरचा शेतकरी, मग काय एखादी गाय नाही, म्हैस नाही, किंवा बरेच काय ह्यात हे नाही.
ओके. बरोबर बरोबर. बरोबर.
मग त्यामुळे मी काय केलं, जिथं आता लेंडी खत मिळतं मग तिथं जाऊन त्या माझ्या नातवाला घेऊन गाडीवरनं पोत्यानं लेंडी खत आणलं.
ओके.
हां, परत ते जे आपल्याला त्यात हे घालावं लागतं, राख घालावं लागतं.
बर. राख घालावं लागते, कोंबडी खत घालावं लागतं.
हां, कोंबडी खत घालावं लागतं.
बरोबर.
मग कोंबडी खत ही काय मला मिळालं नसल्यामुळे मी जरा ते घातलं नाही.
हे घातलं नाही.
पण राखेला काय केलं, माझ्या परिचयाचे मिठाईचे तयार करणारे दुकान आहेत, त्यांना सांगितलं, त्या भट्टीतनं मग मला योग्य तेवढी राख मिळाली.
दुकान त्या भट्ट्या आहेत. ओके. राग मिळाले. बर.
मग दुधासाठी काय केलं, जवळपासचे जे काही आमचे स्नेही जवळचे शेजारी आहेत, चुलत भाऊ वगैरे, त्यांच्याकडं दूध घेतलं आणि परत गूळ वगैरे मग जसं उपलब्ध होईल तसं घेतला.
बर. ते मिळालं तसं घेतलं.
तर
पण सर हे सगळं करत असताना रासायनिकला जेवढा त्रास आहे असं शेतकरी म्हणतात, तसा तुम्हाला त्रास नैसर्गिकमध्ये जाणवतो का, की रासायनिक तुलनेमध्ये हे थोडं इझी वाटतं, सोपं वाटतं?
हां, नाही, हे सोपं आहे, त्यात काही शंका नाही. फक्त शेतकऱ्यांना राबायची इच्छा पाहिजे.
बर. इच्छा पाहिजे. नाही ते तर केलं पाहिजे.
आमच्यासारख्या बांधावरच्या शेतकऱ्यांना थोडा त्रास होतो, हे उघड आहे बरं का.
त्रास होतो. बरोबर बरोबर.
कारण प्रत्येक गोष्ट आम्ही सांगलीत नाही येणार, गडी एकीकडे असणार, आम्ही तिकडे
नाही ते तुमचं भौगोलिक अंतर असल्यामुळे ती गोष्ट आहे.
असल्यामुळं. पण जो शेतकरी शेतामध्ये राहतो किंवा जवळपास राहतो आणि तो स्वतः राबतो, त्याच्यासाठी हे वरदानच आहे.
वरदान आहे.
त्यात एक बघा, त्याची स्वतःची म्हैस किंवा गाय असते, ते दूध उपलब्ध होतं.
100% सर. हे बघा, मिशन ऑर्गॅनिकनं जे हे औषधाचं कॉम्बिनेशन केलंय, एक साधी गोष्ट शेतकऱ्यांना तुम्ही समजून घ्या.
हा,
राख प्रत्येकाच्या घरामध्ये आहे, कोंबड्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये असतात, शेळ्या मेंढ्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात.
होय होय, असतात की, असतात.
तुमच्या घरी असणाऱ्या नैसर्गिक साधन संपत्ती वापरूनच हे औषध तयार होतं. तसाच फॉर्म्युला दत्तगुरूंच्या कृपेनं आमच्या हाताशी लागला आणि मी नेहमी महाराजांचं नाव घेतो.
बरोबर बरोबर,
ही अद्भुत गोष्ट आहे. आज तुम्ही मला सांगा की शेतकरी, तुम्ही आत्ताच मला म्हणालात की शेतकऱ्यांचा याच्यावर विश्वास नाही.
हा बरोबर.
मित्रांनो, आज पाटील सरांनी सांगितलं, त्यांनी ते केलं, त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या पुतण्याच्या ठिकाणी प्रयोग केला, मग स्वतःच्या शेतामध्ये केलं. जे शेतकरी सर अजून म्हणतात की रासायनिक खतं वापरल्याशिवाय ऊस येत नाही, हे काय आहे? <laughs> हे बघा, खालून दाखवा जरा वर, हे बघा, ऊस किती पेराचा आहे बघा.
<laughs> होय.
ह्या ऊसाला खत घातला आहे का?
नाही नाही नाही, गुंजभर नाही बरं का, अगदी नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही नाही.
गुंजभर खत म्हणजे कणभर खत घातलेलं नाही. खत सर घालावं लागत नाही.
हा.
आज माझ्या हा व्हिडिओ बघणाऱ्या शेतकरी मित्रांना खरोखर हात जोडून माझी विनंती आहे, आज या अनुभवी माणसाचं तुम्ही ऐका. आज वय सरांचा 73-74 वय आहे, हा माणूस खोटं सांगणार नाही. आज प्रश्नच देत नाही,
नाही, काय काय खोटं सांगाय प्रश्नच येत नाही. नाही, आयुष्यात मी कधी खोटं बोललेलंच नाही.
तुम्ही बोलणारच नाही मला माहिती आहे, पण ते सांगणं माझं काम आहे.
हा. Correct correct.
बिना खताचा हे बघा ऊस, 28-30 पेराचा ऊस आहे, आता अजितनं मोजलाय. सर्वसाधारणपणे आज ताकदीचा ऊस आलाय. लोकांना असं वाटतंय अजूनही की खत घातलं नाही तर ऊस येणार नाही, त्यासाठीचं हे जळजळीत सत्य आज शेतकरी समोर आहे. आज प्लॉटला आहे, आज तोड चालू आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद समाधान बघा. ह्या आनंदासाठी समाधानासाठी Mission Organic धडपड करत असते आणि मुळामध्ये हा ऊस नैसर्गिक पारंपरिक पद्धतीने केल्यामुळे त्या ऊसाचा गोडवा वाढलाय. आज आमच्या कार्यालयातले सहाय्यक अजित हरेर आलेत, काम सोडून ते ऊस खातायत. <laughs> ते ऊस खायला लागलेले आहेत. त्यांना ऊस त्यांनी आत्ताच सांगितलं पहिलं की असा ऊस मिळत नाही, कारण बिना खताचा सुंदर गोडवा आलाय आणि कुणालाही तो खावासा वाटणार.
नाही नाही.
मी देखील खाणार आहे नंतर. सर पहिला तुमचं अभिनंदन की तुम्ही पहिल्यांदा हे धाडस दाखवलं, कारण माझ्यासाठी आम्ही मिशन ऑर्गॅनिकमध्ये आम्ही सर सतत वारंवार आम्ही ह्या प्रयत्नात असतो की लोकांनी पहिल्यांदा ह्या रासायनिक दुष्टचक्रातून बाहेर यायला पाहिजे.
आता होय होय होय. बरोबर बरोबर बरोबर.
आज तुम्ही जे सांगितलं की तुम्हाला रासायनिक खाल्ल्याचा त्रास होतो, आज सर सगळ्यांना त्रास होतो ह्या गोष्टीचा, पण लोकांचं काय आहे माहिती आहे सर, समोर दिसतं खरं विश्वास ठेवायला मन धजवत नाही.
हम्म. हम्म.
आज आमचे शेकडो व्हिडिओ आज युट्यूबला आहेत, आज महाराष्ट्रातले हजारोने लाखो शेतकरी ते बघतायत, आम्हाला फोन करतायत, वापरायला चालू करतायत, तरी पण मनामध्ये सर एक साशंकता आहे अजून, पटदिशी लोकांचा विश्वास बसत नाही.
बरोबर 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 आहे. नाही, एवढं मात्रच आहे. मी काय केलंय, परिसरातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं.
सांगितलं
मग आता इथंच असं हे नैसर्गिक शेती करणारी पण आहेत, त्यांची ट्रीटमेंट वेगळी आहे, झिरो बजेट वगैरे.
आहेत लोक वेगळं, बरोबर आहे, बरोबर आहे, प्रत्येकाचा वेगळा आहे.
मग त्यांना मी जाऊन भेटून सांगितलं की मी असं असं Mission Organic ते एक आजऱ्याचं जे आहे त्याची मी ट्रीटमेंट घेतलेली आहे, चला बघायला.
हां,
येतोय तो म्हणतात <laughs> ही वस्तुस्थिती आहे. अगदी मी माझ्या परीने मी सांगितलं, पण कसं आहे, मला प्रयोग करणं आवडते, काय त्यात नफा तोट्यापेक्षा आपण प्रयोग करूया या सदराखाली, पण एक नंबरची ट्रीटमेंट आहे, समाधानाचा प्रश्नच नाही हो.
वस्तू होते. बरोबर बरोबर. तुम्हाला स्वतःला समाधानी आहात?
माझं ऊस म्हणलं आणि काय पाहिजे.
तुम्हाला आवडलं अजून काय पाहिजे? बरोबर,
आणि शेतकरी स्वतः जर राबणार असला ना भरपूर.
तर अजून भरपूर येतं. बरोबर बरोबर.
माझे खर्च कसे होतात ते गड्याला सांग, ह्याला सांग, त्याला सांग, मला काय काय हा काय फवारा मारा येतोय का कुठं काय ते भूसुधारक सोडायला येतोय का, <laughs> सगळं स्वतः करायचं असं असतं ना.
नाही नाही, ते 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 परावलंबित्व असल्यामुळे गडबड आहे. आणि एक महत्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, जी मी प्रत्येक माझ्या भाषणामध्ये सांगितली आहे आणि वारंवार माझ्या व्हिजिटला जे शेतकरी भेटतात त्या सगळ्यांना मी सारखं सांगत असतो की प्रत्येक शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये आपण जे कष्ट करतोय, जो खर्च करतोय त्याचा हिशोब लिहायला पाहिजे. आज या अनुभवी सरांनी, यांचा स्वभाव आहे, यांचे संस्कार आहेत, आज त्यांनी जरा वही सर दाखवा. यांनी संपूर्ण हिशोब आणि फवारणीचं शेड्यूल त्यांनी काय काय केलंय हे सगळं लिहिलेलं आहे. हे प्रत्येकाने केलं पाहिजे.
आणि हे 2012 पासूनच आहे बरं का.
2012 पासून सरांनी हिशोब लिहिलाय वहीमध्ये.
हे हा, हे आता ह्याच आहे
आता हे बघा, मी थोडं तुम्हाला दाखवतो हा हिशोब.
आणि त्याची निरीक्षणं पण लिहिलेत पाठीमागं.
अत्यंत महत्वाचं म्हणजे तारीख वार त्यांनी शेड्यूल लिहिलंय. 12 फेब्रुवारी 2024ला पहिले 200 लिटर भूसुधारक सोडलं, त्यानंतर 19 फेब्रुवारी, त्यानंतर 28 फेब्रुवारी, त्यानंतर 14 मार्च, त्यानंतर 24 मार्च, त्यानंतर 12 एप्रिल, त्यानंतर 26 एप्रिल, त्यानंतर 4 मे आणि शेवटचं जमिनीमध्ये सोडलं 18 मे. त्यानंतर जमिनीमध्ये भुसार सोडलं नाही. त्यांनी टोटल 4300 लिटर जमिनीत सोडले. आपलं शेड्यूल एकरी 4000चं आहे, 300 लिटर जास्त सोडले त्यांनी. अन्नपूर्णाच्या फवारण्या घेतलेत, वेस्ट डिकम्पोजर सोडले, त्याचं त्यांनी लिहिलेलं आहे.
ठीक आहे.
आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, त्यांनी इकडे स्वच्छमध्ये निरीक्षण नोंदवलंय. शेताकडे जेव्हा सर यायचे तेव्हा त्यांनी प्रत्येक वेळेला त्यांना शेतामध्ये बदल काय दिसतोय ते त्यांनी सुंदर लिहिलंय. कुठल्या दिवशी बघ, रात्रभर पाणी सोडले किंवा पुण्याहून सांगलीला गेले होते, त्यामुळे वेळ झाला त्यांना 8 तास. भूसुधारकचा परिणाम चांगला आहे, ऊसाची वाढ सलग होती आहे, पोत हिरवागार आहे, फुटवे जास्त असल्याने पाने मध्यम आहेत आणि ऊसाला 6 ते 7 कांड्या आहेत. मे मध्ये 6 ते 7 कांड्या होत्या, बरोबर ना?
हो, बरोबर बरोबर.
5 महिन्यामध्ये 6 ते 7 कांड्या आलेल्या होत्या आपल्या ट्रीटमेंटमुळं.
नाही, 2 महिन्यात आहेत त्या.
हां, सॉरी, दोन महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये.
<laughs> 2 महिने. बरं, अनेक मी त्यात ऍड करतो, फुटवे जेवढे येतात का नाही ते सगळे जतन होतात, म्हणून ऊस पडतोय बरं का.
हां हां, नाही, आम्ही सर नेहमी लोकांना काय सांगतो, फुटवे भरपूर येतात पण तुम्ही ते काढले पाहिजेत.
हो, हा,
8 आणि 10 माऊली फुटवे ठेवायला पाहिजेत, तर ऊसाची जाडी आणि उंची वाढून वजन चांगलं भरणार.
नाही मी काही न काढता बरं का सगळे जतन झालेत आलेले.
सरांच्या अडचणीमुळे ते संडे फार्मर आहेत, दर शनिवार रविवारी येतात, दुसऱ्यावर अवलंबून आहेत.
होय, बांधावरची शेतकरी.
बांधावर शेतकरी म्हणतायत ते, त्यांच्याविषयी आदर आहे मला, पण तरी सुद्धा ह्या माणसानं आपल्याला आलेले फुटवे त्यांना काढता आले नाहीत, त्यांनी सगळे फुटवे ठेवले आलेले, त्यामुळे ते म्हणतायत की मला फुटवे आले काढले नाहीत तरी सुद्धा चांगला आहे. पण शास्त्रशुद्ध तंत्र असं आहे माऊली, फुटवे भरपूर येतात, त्यापैकी 8 ते 10 फुटवे ठेवायचे असतात, बाकीचे काढून टाकायचे, म्हणजे ऊस वजनाला चांगला येतो, उंचीला चांगला येतो.
करेक्ट.
यांनी परवा एक ऊस तोडून त्याचं वजन केलंय, तो 2 किलो 800 ग्रॅम, 2 किलो 600 ग्रॅम ऊस भरलेला आहे.
600 600 आणि 29 कांड्या त्या तो ऊस गेला.
आणि 29 कांड्याला ऊस होता, 2 किलो 600 ग्रॅम म्हणजे 2.5 किलो क्रॉस झालंय.
आणि त्याची काय म्हणतात ते नाही, पेरायचं नव्हे, आपलं काय, हां ग्लुकोज, हां त्याला त्या तपासतात की, हां मग ते 12 लागलं होतं.
पेराची साईज ग्लुकोज, हां तपास ग्लुकोज मीटर होय. हां, 12 रिकव्हरी आलेली आहे.
रिकव्हरी, हां रिकव्हरी,
रिकव्हरी 12 आलेली आहे. लोकांची 8-9 रिकव्हरी आहे. बघितलं का, बिना खत घेता 12 रिकव्हरी.
ते वस्तुस्थिती अगदी 100%
कारखान्यानं पहिल्यांदा तोड इकडं आणली, कारण त्यांना माहिती आहे कारखान्याचा फायदा इथं आहे, साखर जास्त पडणार आहे, कारण रिकव्हरी 12 आलेली आहे.
हित आहे.
महत्वाची गोष्ट, बिना खताचा ऊस 2 किलो 600 ग्रॅम आला, 28 कांड्या आला, 12 रिकव्हरी आली, ग्लुकोजचं प्रमाण 12 आले त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी नेहमी भाषणामध्ये सांगतो, जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना हे माहिती आहे, ऊसाचं कॅल्क्युलेशन मी सांगितलंय सर प्रत्येक ठिकाणी की तुमचा ऊस हा निसर्गानं भगवंत कृपेनं 100 टन ऊस यायला पाहिजे अशी नैसर्गिक व्यवस्था आहे.
होय होय,
त्यासाठी आपला ऊस हा 2.5 किलोचा व्हायला पाहिजे नैसर्गिकरित्या, तो झालेला आहे आपल्याकडे, बरोबर.
हां 2,600 आलेलं आहे
2,600 झालेला आहे तो ऊस, म्हणजे 2.5 किलो क्रॉस झालंय. याचा अर्थ जर ह्या प्लॉटमध्ये ऊसाच्या कांड्या सर्वसाधारणपणे 40 ते 42 हजार असतील तर ते 80 ते 100 टनला ऊस जातो, हे कॅल्क्युलेशन आहे.
यायला, हां जातो, बरोबर.
ही जे काही हिशोब ठेवलाय सरांनी, हे मित्रांनो लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा, मी वारंवार कळकळीनं सांगतोय, प्रत्येकाने एक 100 पानी वही घाला, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय करताय ते हिशोब लिहा. आज सरांनी आल्या आल्या मला पहिल्यांदा वही दाखवली, इतकं बरं वाटलं मला. आज ह्या वयोवृद्ध अनुभवी शिक्षकांच्याकडून मला काही गोष्टी शिकायला मिळाल्या, त्या मी शिकणार आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार. कारण माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं अशा पद्धतीनं शिस्तबद्ध, व्यवस्थित, शांत डोक्यानं शेती केली पाहिजे, तर आपल्या महाराष्ट्रातली शेती सर पुढे जाणार आहे. हे ठेवा.
बरं, thank you. हां thank you.
तुम्हाला अजून मला हे सांगा की हे करत असताना रासायनिकच्या तुलनेमध्ये वेगळा काय अनुभव तुम्हाला जाणवला, म्हणजे तुमचं अनुभवाचं निरीक्षण शेतकऱ्यांना त्याची माहिती कळू देत.
हां नाही, रासायनिकपेक्षा 100% पटीनं हे चांगलंच आहे, त्यात काही शंका घ्यायचं कारण नाही.
पटीनं. ओके, बर,
आणि रासायनाला काय फक्त विषच जमिनीत घालायचं हो काय.
जमिनीत जातोय, बरोबर. नाही, मला एक सांगा, तुम्ही 4000 लिटर विरजण जमिनीत सोडलं सांगितल्याप्रमाणे, तण रान गवताचं काय विषय आहे?
होय, हां नाही नाही, एक आता बघतायच की यामध्ये काय तण काहीच नाही आहे याच्यामध्ये.
तण आलं नाही, पहिल्यांदा फवारणी घ्यावी लागली, तणाला काढावं लागलं, काय केलं
नाही नाही, हां तणाला काय केलं मी, बायका वगैरे मिळत नाहीत म्हणताना एक फवारणी मारली होती हां पहिल्यांदा.
पहिल्यांदा? बर
आणि नंतर मी काय करत होतो, दररोज सकाळी मी इथं राहत होतो गेल्या वर्षी, तर उठल्यानंतर ह्या 60 सऱ्या आहेत त्यातल्या 10 सऱ्याला फिरायचं आणि बारीक कुठं तण दिसलं तर उपटायचं.
बर, खरं दिसेल तर काढायचं
आता मगाशी गेलेले यादव सर म्हणले ना, ते कधी म्हणणार तुम्ही उसातच आहे काय, असं त्या विनोदानं अर्थात.
काय, पण त्यानंतर तुम्हाला तण रान याचं प्रमाण कमी झालं.
हां नाही, आता मी आता हे शेवटचं हे झाल्यानंतर सांगलीला गेलो, ते आता नोव्हेंबरमध्ये चालू, विशेष नाही.
हा, आलो, त्यामुळे काय विषयच राहिला नाही.
पाऊस किती पडला अगदी हा, आणि मे पासून पाऊस सुरू आहे हो.
पाऊस यावेळी पाऊस लांबला, बरोबर,
13 मेला गारा पडल्या, त्यामुळे आलेली सगळी पानं फाटून गेली.
फाटून गेली, बरोबर.
हां आणि झालं काय की परत मला वाटलं की पण ते मी बघितलं ते पानांचं मधला जो देठ आहे की नाही तो पांढरा शुभ्र होता,
पांढरे शीर, तो तो निरोगी ऊस असल्याचं लक्षण आहे सर, लक्षण आहे ते.
लक्षण आहे ते. आणि पुन्हा बरं लगेच ते रिकवर झालं. म्हणून आता हे जे पाला दिसतोय की नाही ते त्या दरम्यान पडलेला आणि तो फाटलेला पाला आहे तो.
रिकवर झाला. हा, तो त्यावेळी पडलेला पाला आहे, फाटलेला पाला आहे.
हा, हे असं आहे ते. त्या नाहीतर फार सुंदर दिसलं असतं आणखी.
बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही समाधानी आहे, काय प्रॉब्लेम नाही, मी समाधानी आहे तुमच्यामुळे.
होय, 100%, 100%. आहे, आहे, आहे. हो, प्रश्नच नाही.
याच्या पुढे तुम्ही नैसर्गिकच शेती करावी, भाजीपाला नैसर्गिक करावा, तब्येत तुमची चांगली ठेवावी, ही माझी विनंती आहे, ही माझी प्रार्थना आहे.
हो, मग त्यात हो हो हो, होय, होय, बरोबर.
तुम्हाला सगळ्यांची तब्येत चांगली राहावी.
हां, ठीक.
आपण थांबूया. नमस्कार.
नमस्ते.
थांबूया का?